साहेब आलते का?
दांडेगावकर साहेब सत्तेत नव्हते, त्याचा काही विषय नाही. आता तवा
राजूदादा चापके काय सत्तेत नव्हते, काही नव्हते, ते पुन्हा सुद्धा प्रत्येक ठिकाणी, अरे प्रत्येक याला सभेला ते आले.
म्हणजे उपोषणाला भेट
डिगेश्वरच्या सभेला दांडेगावकर साहेबाचं दाखवतो, दांडेगावकर साहेबाचा डिगेश्वर.
नका, आपल्या गावातलं सांगा तुम्ही.
आमच्या गावात जरी तुम्हाला वाटत असेल गरम वातावरण आहे, सगळे इलेक्शन झालं की एकाला गळा भेट करतात.
गरम नाही, की
छोटा मुलगा आहे त्याला सुद्धा विचारा.
राजूभाई प्रत्येक सभेला आलते.
आपल्या गावात आलते का?
आपल्या गावात नाही आले. मग दांडेगावकर साहेब आलते का? आलते का?
कोणताच नेता आला नाही.
आलते का?
कोणताच आला नाही. या वेळेस आम्ही
हा.
तुम्ही सांगा, गरीब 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 गुरीब पंढरपूर घडत होतं का? कोणामुळे घडलं?
कोणामुळे घडलं?
भयामुळे घडलंय.
दांडेगावकर साहेबांमुळे काय घडलं नाही?
हा.
दांडेगावकर साहेबांमुळे
खुर्चीत बसल्यावर काही दिसत आहे का?
काय दिसत? बरं. तुमच्या गावात हवा कोणाची आहे?
राजूभाई नवघरे.
आरक्षणाबद्दल भैया भैया जास्त बोलले, भैया जास्त बोलले आरक्षणाबद्दल.
आम्हाला भाजप सरकार पडायचे.
तिथं राष्ट्रवादी कोण वाटत?
कोणी कोणी ते पैसे दिले की बदलणारी माणसं आहेत, पैसे दिलेली माणसं आहेत ती. चार घर नऊ पुराने काहीच होत नाही. पैसे खाऊन बोलणारे खूप आहेत. हा, बिन पैसे खाऊन बोलाव, 500चं मटण खाऊन तिकून बोलणारे आम्ही नाही. खानदानी मराठा.
पैसे खाऊन बोलायले म्हणाले.
खानदानी, खानदानी, थांबा, खानदानी मराठा आहे, थांबा, खानदानी ए, थांब, खानदानी पाटील आहे. आजही बी कोणी असलं तर एका एकरानं शर्यत टाकायची, मी भयासाठी तयार आहे. कारण तर भयाला धामणगावातून 80% मतदान घेतो, 80% एवढं निश्चित आहे. बस.
पैसे घेऊन बोलायले म्हणाले.
ज्याने घेतले असतील ते म्हणत असतील, ज्याच्या खिशात पैसे आले ते म्हणत असतील. आम्ही काय कोणाचे पैसे घेतले नाही, काय नाही. आम्ही जे खरं आहे ते बोलायलो.
मराठा आरक्षणाविषयी दांडेकर साहेब बोललेत का?
नाही, ते कधी बोलले नाही कधी साहेब, कधी बोलले नाही. हे मान्य करतो मी.
गावात लहान लेकरू काय म्हणतं याच्यावर माहिती घ्या. हे लेकरू नळातच आहे, याला विचारा. आपल्याला मतदान कोणाला करायचं बाळा?
आपल्याला.
हा, सांग.
कशामुळे रे?
काय केलं आपल्या गावात?
नमस्कार, मी देवा चपटे, आपलं DC9 Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. वसमत विधानसभेतील मी आज आहे कवठा सर्कलमध्ये. एकंदरीत या गावामध्ये कोणाची हवा आहे, धामणगाव या गावामध्ये नागरिकांचं काय मत आहे, कोणाला साथ आहे, जयप्रकाश दांडेगावकर का आमदार राजू नवघरे, गुरुपादेश्वर शिवाचार्य महाराज का प्रतिष्ठाई जयस्वाल, कोणाला साथ असणार आहे तुमच्या यावेळेस?
राजू भैया नवघरे साहेबांना.
कशामुळं?
कारण की भैयानं अनेक काम केलेत. आमच्या गावामध्ये शेतकऱ्यासाठी लेकर आहे तिकडं वस्ती आहे, त्यांच्या मुलासाठी रस्ता केला केल्यानंतर जिम दिली, पुन्हा आमच्या गावातील मोतीबिंदूचे ऑपरेशन केले, पुन्हा विधवा ज्या महिला आहेत त्यांना मशन गिरण्या, पुन्हा गोरगरिबांचे विवाह सोहळे राजूभाईंनी संपन्न केलेले आहेत.
बरं, काय विकास कामं केलेत आमदारांनी 5 वर्ष?
आमदाराचा आम्हाला काहीच विरोध नाही, फक्त त्यांना आमदारांनी एकच सांगा, आम्ही शेतकऱ्यासाठी हे केलं म्हणून. एक रुपया विमा भरणार नाही शेतकऱ्याला गेलीवर त्यांनी.
केंद्र शासनाचा प्रश्न आहे म्हणतात ते काही.
नाही नाही, शेतकऱ्या एक रुपया विमा आज त्यांनी योजना भरायची, आमदारांनी एक रुपया भरणार नाही. त्यांना असाही सांगा, फक्त शेतकऱ्याची बातमी येते फाशी लागल्यावर. आमदार असो, खासदार असो, आपल्या हिंगोली जिल्हा कवाच मान्यता नाही.
नक्कीच आपल्यासोबत आणखी का नागरिक आहेत.
आज आमच्या गावात विचारा, उजूक 5 वर्षाखाली खदान्या भरलेल्या आहेत. दांडेगावकर साहेबांना ऊस फुकून द्यायची वेळ आणलेली आहे. आता या 2 दिवसात आमदार व्हायचे म्हणून साहेब काय करायलेत, ऊसायला टोळ्या 10 टाक, 5 टाक, इतक्या दिवस ऊस गेले काय, पुढच्या पार्टीला तुम्ही विचारा, ते सांगतील तुम्हाला. घ्या विचारू.
काय म्हणतात ते?
आमची एकच मान्यता आहे शेतकऱ्यासाठी.
तुम्ही कोणासोबत आहे?
आम्ही दांडेगावकर साहेब.
ते काय म्हणाले ते?
नाही, त्याचा हिशेब नाही जाण्यात, ऊसाचा हिशेब नाही.
या इकडं. आता जे गावात लहान लेकरू काय म्हणतं याच्यावर माहिती घ्या. हे लेकरू नळातच आहे, याला विचारा. आपल्याला मतदान कोणाला करायचं बाळा?
आपल्याला.
हा, सांग.
कशामुळे रे?
काय केलं आपल्या गावात काम?
कामं केले. दांडेगावकर साहेब माहिती आहे का कोण आहेत ते?
नाही.
हा? माहित नाही. तर आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत.
राजू भाई माहिती आहे की नाही?
आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत. ते म्हणतात शेतकऱ्याचे प्रश्न सोडवले नाही म्हणतात.
शेतकऱ्याचे प्रश्न हे सोडवण्याचं काम आमदार खासदार लेवलला, वरच्या लेवलला शेतकऱ्याचं जे असते. आपण विकासाच्या मुद्द्यावर जर म्हणलं तर आमच्या राजूभैयाने आम्हाला भरपूर विकास कामे बी केली आणि सर्वसाधारण जनतेमधून जर सर्वसाधारण ज्या लोकांचं काम करायचं जर वेळ आली तर ते आमदार पाठीमागं म्हणून राजू नवघरे आमच्या हमेशाच पाठीमागं उभे राहिलेले दिसतात आम्हाला.
आज एक मयावर येळ आलेली होती, मग बिकट परिस्थिती होते, सगळे हॉस्पिटलला हे होते. भयाला मी म्हणलं, बाबा अशा ना अशी एक माझी अडचण आहे, मला जमानतीला लागू लागले 2,30,000 रुपये. फक्त भया म्हणला, तुम्ही तुमचे काळे हात करा टेकू आणि या. एक रुपया न लागता 5,000 रुपयात बॉन्डला काय लागलेत लागले, जमानती करून आम्ही घरी आलो. भयानं इथपर्यंत कामं केली. गावातल्या सगळ्या महिलाचे याचे डोळ्याचे ऑपरेशन, गर्भपिशव्याचे भरपूर कामं झालेत भयाचे. भयाविषयी म्हणजे नावबोट ठुयायला जागाच नाही. आणि त्यातल्या त्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा होता, भयानं पहिला आवाज तिथं जाऊन उठविला, भयानं हे पण काम केलं. राहिलं कोणतं काम? अहो तुम्ही मला सांगा, या धामण गावात आज लोकायला वाटायला आमच्या गावात 10 टोळ्या टाकल्या, तुमच्या याच वर्षी टाकल्या. इलेक्शनच्या आधी धामण गावात एक टोळी राहायची एक, आणि ते बी गावातल्या 2 घरू आणि बाहेरली एक. ऊस फुकून दिले. चला तुम्हाला दाखवतो, काही बोलू का बांधव वाटलंस, त्याच्या खदान्यातल्या 6 वर्षाच्या खंडऱ्या जिरल्या नाही तर त्यानं अख्खी कॅलनाची खदान भरली, 8 एकर ऊस कदरून फुकून दिलेला आहे.
तुमच्या गावातले प्रश्न मार्गी लावलेत का आमदार नवघरे?
गावातले सर्व प्रश्न जवळपास मार्गी लावलेले आहेत. त्याच्यामुळं आम्ही आदरणीय राजूभैया नवघरे यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. काही विरोधकांचं म्हणणं असं यायले की शेतकऱ्यासाठी भैयांनी काही केलेलं नाही, पण राष्ट्रीय नेते आपल्या विधानसभा मतदारसंघामधले स्वतः राष्ट्रीय नेते म्हणून घेतात. आज कारखान्याचे चेअरमन आहेत ते, सहकारी साखर कारखान्याचे. आमच्या गावात एवढे मोठ्या प्रमाणात सभासद असताना किती टोळ्यात या मागील 5 वर्षात, 6 वर्षात, जोपर्यंत मी 18 वर्षाच्या नंतर आलो, मला आज माझं 25-26 वय चालू आहे, मला जोपर्यंत या गोष्टी ज्ञात आहेत 18 वर्षानंतर, तेव्हापासून मला तरी कळत नाही. माझ्या घरी सुद्धा 6 सभासद आहेत, एकही कुसाचं टिपरू आजपर्यंत कारखान्याला गेलेलं नाही. मग हे तथाकथित राष्ट्रीय नेते, कारखान्याचे चेअरमन, मग हे शेतकऱ्यासाठी हे काय करतात? विरोधक भैयासाहेबांवर बोलतात. भैयासाहेब तर आम्हाला मागच्या वर्षी मागणी केल्या केल्या आमच्या इथं ऊसाचे हार्वेस्टर टाकून आमचा ऊस नेलेला आहे. ते विरोधकांना त्यांचा प्रश्न विचारा.
नक्कीच आपल्यासोबत काही ज्येष्ठ नागरिक आहेत, तिकडे येताना पाहायला मिळत आहेत. मामा, कोणाला साथ असणार आहे तुमची यावेळेस?
हे आमचे काका आणले तर इथं काकाला विचारा, आयुष्यात आमच्या घराचा ऊस गेला काय कारखान्यात?
कोणाला साथ असणार?
नाही गेला.
यावेळेस कोणाला साथ असणार आहे, दांडेगावकर का नवघरे?
नवघरे.
कशामुळं?
काय कामच नाही केलं नाही दांडेगावकर पहिले. आता काम मस्त झाले 2-4 वर्षामध्ये, 5 वर्षात.
तुमची कोणाला साथ असणार आहे?
राजूभैया नवघरे.
कशामुळं?
चांगला विकास आहे, चांगले आहेत सगळ्यासाठी, युवा कार्यकर्ते छान आहेत.
प्रश्न मार्गी लावलेत का त्यांनी?
पूर्ण मार्गी लावले, गोरगरिबाईचे प्रश्न पूर्ण मार्गी लावले. भैयासाहेबासोबतच राहणार आम्ही आणि वनली वन भैयासाहेब.
मामा, तुमचं गाव कोणतं आहे?
धामणगाव आहे.
विकास केलाय का आमदारांनी 5 वर्षात?
आमदारांनी विकास केला, आम्हाला आमदारावर नाराजी नाही. आमची नाराजी म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि आमदार.
कोणासोबत आहेत तुम्ही आता?
आम्ही तुतारी सोबत आहे, जयप्रकाश दांडेगावकर सोबत.
दांडेगावकरांनी प्रश्न मांडलेत का मराठ्यांचे?
मराठा बाजारात आमदारच नव्हता, ते मांडील कुठले ते प्रश्न? आणि याने तर कुठे मांडले? हे जेव्हा शरद पवारच्या पक्षात होते तेव्हा याने प्रश्न मांडले.
व्हिडिओ तर व्हायरल होतात, अधिवेशनात बोलले म्हणून.
अधिवेशनात कधी बोललेत? ज्यावेळेस शरद पवारच्या पक्षामध्ये होते त्यावेळेस अधिवेशनात बोललेत. सत्तेत राहून, पक्षात राहून बोला म्हणा म्हणजे कळतंय. मालक कारभारी यायचा देवेंद्र फडणवीस. आमचा राजू नवघरेवर हे नाही, आमचा देवेंद्र फडणवीसवर राग आहे.
नक्कीच आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहे, तिकडल्या साईडला पाहू शकतो. 5 वर्षात आमदार नवघरेंनी विकास केलाय काय? हे म्हणतायत की आमचे प्रश्न मार्गी लावले.
नाही, प्रश्न मार्गी कसं आहे, कोणत्याही गोष्टी करायच्या म्हणजे थोडा वेळ लागतो. आता म्हणजे राजूभैया नवघरेनं कमीत कमी समजा मंजूर तर करून आणलाय ना रस्ता. आता तो होईल समजा, त्याला वेळ लागेल कामाला. आता राजूभैया स्वतःच म्हणतात बा मला ज्या विधानसभा म्हणजे वेळ मिळाला त्यातले 1.5 वर्ष कोरोनामध्ये गेले, 3.5 वर्षाचा वेळ मिळाला. त्या 3.5 वर्षामध्ये जेवढा विकास माझी साथ राजूभैया नवघरे साहेब.
तुमची साथ कोणाला असणार आहे? तुमची कोणाला साथ असणार आहे?
राजूभैया नवघरे.
कशामुळे?
राजूभैया नवघरेने काम केले ना.
काय काम केले?
रस्त्याचे केले, पुन्हा आमच्या गावामध्ये आता जिम दिली आणि गोरगरिबाचे काही वैयक्तिक प्रश्न असतील ते त्यांनी मार्गी लावलेले आहेत. कोणी बी जा त्यांच्या ऑफिसला गेल्यावर भैया आम्हाला नाही म्हणून असे कधीच म्हणले नाही. दांडेगावकर साहेब आता 10 वर्ष, राजूभैया तर आधी आमदार बी नव्हते, काहीच नाही. त्यांनी सामुदायिक विवाह सोहळे हे असे संपूर्ण हे केले. दांडेगावकर साहेब जेव्हा मंत्री हे होते तेव्हा त्यांना, आमदार होते, त्यांनी काही कामं केले. नंतर 10 वर्ष ते बसून राहिले, त्यांनी कोणतंच कोणाच्या लग्नाला भेट दिली नाही, कोणाच्या कालाच भेट दिली नाही. आता ते निवडणुकीच्या जवळ समोर आलेले आहेत.
दांडेगावकर साहेब कधी कोणाला वेळ देत नाहीत म्हणाले, ते निवडणुकी पाहून बाहेर निघाले.
राजूभैया नवघरे आणि दांडेगावकर साहेब, राजूभैयाचे 4.5 वर्ष दांडेगावकर साहेबासोबतच गेलेत. आता या 6 महिन्यामध्येच फक्त अजित पवार सोबत गेलेत ते. इतके दिवस हे गुरु शिष्य म्हणून सोबत राबिले आहे निवडणुका, सोबत समजे लग्न केले असतील, काही केले असतील, इतके दिवस सोबत होते. इथं वाई गोरखनाथला लग्नाचा मेळावा झाला, तिथे सुद्धा दांडेगावकर.
ते म्हणतात दांडेगावकर वेळ देत नाही म्हणतात सर्वसामान्य.
नाही नाही, विकासाचा माणूस आहे तो. आम्ही 40 वर्षापासून बघतो, तोच माणूस आहे. शेतामध्ये एवढी कारखानदारी टिकवलेली आहे, तेवढी तो स्वतः दांडेगावकरामुळेच या वसमत तालुक्यामध्ये कारखानदारी टिकलेली आहे.
दांडेगावकरांमुळे कारखानदारी टिकली म्हणाले.
आमचा काय आतापर्यंत एकदा बी त्या कारखान्याला ऊस गेलेला नाही. ते तोंडाकडे पाहून त्याचे जवळ आहेत का माणसं, त्याचे ऊस गेलेले आहेत. आणि जे ते काय म्हणतात, ते भैया संघ ते फिरले आहेत नाही 5 वर्षामध्ये, लग्नाला आला तेव्हाच फिरले ते. 10 वर्ष त्याने काय केले त्याच्या आधी? कुठं झालं नाही ते.
काहीच केलं नाही.
काहीच केलं नाही, 10 वर्ष झालं. हे भैया जे आता घेऊन जाऊ लागले, 5 वर्षात भैया आमदार झाले तेव्हापासून ते भैया संघ येऊ लागले. त्याच्या आधी 10 वर्ष ते कुठं चाललं नाही.
काय केले 5 वर्षामध्ये आमदार नवघरे? कामं केलेत का?
आपलं एक मत आहे, पाटील म्हणेल तेच. हा.
अधिवेशनात बोललेत का भैया? मराठा समाजाविषयी बोललेत का?
पाटील म्हणेल तेच करायचं आपल्याला. कोणी बोलला काय, आमदार बोलो, खासदार बोलो, मंत्री बोलो, आपल्याला या मंत्री येऊन याच्यावर काही घेणं देणं नाही. पाटील म्हणेल तेच होणार.
आमदार नवघरेने 5 वर्षात विकास केला का?
नाही केला.
नाही केला. तिथे केला म्हणाले.
नाही, ते काही म्हणतील. आमचं मत दांडेगावकर साहेबाला.
हा?
दांडेगावकर साहेबाला आमचं मत.
ते तर म्हणाले दांडेगावकर साहेबांना काहीच केलं
नाही नाही नाही. राजूभाईंना 4 वर्ष काय केलं? राजूभाईंना 4 वर्ष काहीच केलं नाही.
जिम दिली म्हणे.
मराठा आरक्षणावर बोलले ते, मराठा आरक्षणावर बोल द्या, मात्र विकास काहीच केला नाही. आमचा मथरगाव ते धामणगाव रस्ता केला नाही, काही नाही. 4 वर्ष झालं काहीच केलं नाही. हो.
आमदारांनी काहीच केलं नाही म्हणाले ते. आमदारांनी
आमदारांना केलेले काम तुम्ही पाहू शकता ना, हाय तर आमदारांना कामं केले आणि जे हा मान्य द्यायचं, मान्य द्यायचं केलेले. पण आम्हाला सांगा, गाव पातळीवर अहो कामं काय करायचे असतात? जे गावातले कामं आहेत ते ग्रामपंचायतनं करायचे असतात. आम्ही ग्रामपंचायतला बहुमतानं निवडून दिलंय, तर अजून एक 20 रुपयाचा लाईट सुद्धा बसणार. तर आमदाराकडून काय अपेक्षा करता? आमदारांना आमदाराच्या लेवलनुसार खूप कामं केली.
केलेच.
अहो, 4 किलोमीटर रोडनं जाता येत नव्हतं. आज तुम्हाला सांगतो, त्या रोडनं गाडीचा कोण्याही चौथा घेर काढू नका पडत्या पाण्यात.
तुम्ही म्हणले आमदारांनी कामं केले नाही, ते केले म्हणाले.
नाही केलं. 4 वर्ष झालं आमदार.
आमदारांना काय काम केले ह्याच्यापेक्षा तुम्ही ग्रामपंचायतच्या बिनविरोध सरपंच आपण निवडून दिला, त्यांनी काय काम केलं जरा आम्हाला
आम्हाला ग्रामपंचायतचं माहित नाही, मात्र येणारा हे आमदार दांडेगावकर साहेबच होते.
वैयक्तिक रस्ता
त्याच्यामुळं
नाही नाही, आता हे परिवर्तन करायचं आम्हाला.
ते तर म्हणाले सर्वसामान्याला भेटत नाही दांडेगावकर साहेब.
नाही नाही, भेटतात भेटतात, कोण भेटत नाही?
आता मवा थांबा, मवा शेत मधात आहे, दोनच कासरे मेन आहे. मला वैयक्तिक रोड भया करून देऊ शकत नाही तर लोकांच्या या नाराजा असतात.
माणसाला घेऊन जावं लागते त्याला भेटायला. गावातल्या माणसाला घेऊन जावं तेव्हा ते भेटणार. ते इथं भेटत आहेत काय? आता राजूभाईला फोन लावता, राजूभाई आता फोन लावता, बोला म्हणतात काय काम आहे तुमचं? हा.
मामा, कोणाला साथ असणार आहे? कोणाला साथ असणार आहे तुमची? हा? कोणाला साथ असणार आहे तुमची?
नाही, आम्हाला मनोज जरांगे पाटील सांगितलं त्याला करायचंय, कारण
जरांगे पाटलांनी कोणाला सांगितलं?
पुढच्या सरकाराला पडा, चालू सरकाराला.
आमदार तर राष्ट्रवादी कोण आहेत?
दांडेगावकर साहेब.
दांडेगावकर साहेबाला पाडा म्हणून सांगितलं?
नाही, जिंकून द्या म्हणून.
कोणा जरांगे पाटलांना सांगितलं दांडेगावकर साहेबाला?
नाही, पुढच्या सरकारचा काटा काढायचा आहे.
बरं. सरकार कोणती?
करायचा.
बरं, आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत, ते म्हणाले दांडेगावकर साहेबाला जितून द्या म्हणून सांगितले.
त्याचं का माहीत नाही, मात्र भैया साहेबांना आम्हाला मथरगाव ते धामणगाव रस्ता हे करून देतो म्हणून असा शब्द दिलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा जिमचा प्रश्न, मी स्वतः कवठा रोडला जिमला जात होतो, तिथं 1,500 ते 2,000 रुपये घेतात जिमसाठी आणि जाण्या येण्याचा अलगच खर्च लागतोय. तर भैया साहेबांनी आम्हाला जिम दिलेली आहे आणि आमचं गाव म्हणजे धामणगाव पैलवान हे म्हणून असं ओळखलं जातं.
बरं, आपल्यासोबत कोणतं गाव आहे मामा? कोणतं गाव आहे तुमचं? बोलायचं नाही का हो? आता नाही तर कधी बोलता? हा.
एकमेव मराठा आरक्षणाला आवाज उठिला असेल तर आमदारात आमदार राहुल पाटील एक आणि राजू भैया दोन, हे दोनच आमदार आहेत. खानदानी पाटला आणि खानदानी आवाज उठिणारे, बस, बाकी कोणीही गेलं नाही. अहो, तुम्हाला कोणाचं तिकीट लागत असेल तर तुम्ही तिथं जाऊन पाया पडले.
मराठा समाज आमदारासोबत आहे का?
हा, निश्चित 100%, 100%. हा.
आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत. 5 वर्षात आमदार नवघरेंनी विकास कामं केलीत का?
कामं केली का?
बरं, कोणाला साथ असणार आहे तुमची?
आमची नवघरेलाच राहणार साथ.
बरं.
हो.
दांडेगावकरांनी काय केलं?
दांडेगावकर काहीच काम केलं नाही.
5 वर्षात आमदार नवघरेंनी कामं केलीत का?
हो.
काय केलीत काम?
नवघरेनं भरपूर कामं केलेली आहेत. आमच्या इकडे रस्ते केलेत, गावामध्ये कामं केली, भरपूर केलेली आहेत. हो.
100%.
ते म्हणाले दांडेगावकर नवघरेंनी काहीच कामं केली नाही म्हणाले.
नवघरेने भरपूर कामं केली. दांडेगावकराचं आमच्या गावामध्ये काही काही लोकांना तर तोंडच माहित नाही, जाते बी नाही. हा, खरं सांगायचं म्हणजे.
आपल्यासोबत आणखी काही नागरिक आहेत. कोणतं गाव कोणतं आहे तुमचं? गाव तर सांगा, गाव कोणतं आहे? गाव कोणतं आहे?
धामणगाव.
धामणगाव. 5 वर्षात विकास झालाय असं वाटतंय का?
विचारू नका, मी 50-50 राहतो या गावात. 50-50 मला बोलता येत नाही जास्त. मी दोन्हीकडे 50-50 राहत असतो. 50-50 मला जमत नाही.
यावेळेस हवा कोणाची वाटते?
यावेळेस भैयाची जास्त हवा आहे.
जास्त हवा आहे. मराठा समाज कोण?
आता मराठा समाजाचा दांडेगाव सभा कोण आहे आता?
दांडेगाव साहेब कोण आहे?
दांडेगाव सभा मराठा समाज आहे, पण हवा गावात आमच्या भैयाची आहे.
आरक्षणाबद्दल कोण बोलले?
आरक्षणाबद्दल भैया जास्त बोलले, भैया जास्त बोलले आरक्षणाबद्दल.
आम्हाला भाजप सरकार पडायचे.
तिथं राष्ट्रवादी कोण वाटत?
कोणी कोणी ते पैसे दिले की बदलणारी माणसं आहेत, पैसे दिलेली माणसं आहेत ती. चार घर नऊ पुराने काहीच होत नाही. पैसे खाऊन बोलणारे खूप आहेत. हा, बिन पैसे खाऊन बोलाव, 500चं मटण खाऊन तिकून बोलणारे आम्ही नाही. खानदानी मराठा.
पैसे खाऊन बोलायले म्हणाले.
खानदानी, खानदानी, थांबा, खानदानी मराठा आहे. थांबा, खानदानी ए, थांब, खानदानी पाटील आहे. आजही बी कोणी असलं तर एका एकरानं शर्यत टाकायची, मी भयासाठी तयार आहे. कारण तर भयाला धामणगावातून 80% मतदान घेतो, 80% एवढं निश्चित आहे. बस.
पैसे घेऊन बोलायले म्हणाले.
ज्याने घेतले असतील ते म्हणत असतील, ज्याच्या खिशात पैसे आले ते म्हणत असतील. आम्ही काय कोणाचे पैसे घेतले नाही काय नाही, आम्ही जे खरं आहे ते बोलायलो.
मराठा आरक्षणाविषयी दांडेकर साहेब बोललेत का?
नाही, ते कधी बोलले नाही कधी साहेब, कधी बोलले नाही. हे मान्य करतो मी मात्र.
मराठा आरक्षणाविषयी दांडेकर साहेब बोललेत का?
नाही, ते कधी बोलले नाही कधी साहेब, कधी बोलले नाही. हे मान्य करतो मी मात्र वरच्या लेवलसाठी हा
जरांगे पाटील आहेत ना, जरांगे
राजूभैया बोलले.
राजूभैया 4-5 दिवस सभेत बी आले, त्याला पाणी पाणी पाऊस बी दिलं, बिसलेरी दिल्या, खायला वस्तू दिली त्याला भरपूर. तसं आहे. नाही साहेब, तसं काही नाही दिसले मला कुठं.
या गावात कोणाची हवा आहे तुमच्या?
साहेब जे ते, कुठं आरक्षणात याच्यात दिसले नाही, कारण साहेब सत्तेत नव्हते. राजू नवघरे साहेब सत्तेत होते, त्याच्यामुळे त्यानं थोडंफार आले, पण कुठं खिचडी पण वाटली आणि
हॅलो, ऐका ऐका, राजू दादा चापके, राजू दादा चापके हे कोण्या सत्तेत नव्हते, खोटच नव्हते. त्यांनी प्रत्येक सभेला प्रत्येक याच्यात होते, समजे होते. मग ते सागर संघाचे आदेश होते.
साहेब कशामुळे, साहेब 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 कशामुळे आले नाही तर तिकडे आरक्षणाच्या याच्या मुद्द्यात साहेबाच्या मागे इकडे बोनसचे यायचे पैसे हाणायचे होते, कारखान्याचे शेतकरी भिकाला लावायचे होते, एवढे काम होते साहेबाच्या मागे त्याच्या.
दांडेकर साहेबांनी शेतकरी शेतकरी विकायला लावले दांडेकर साहेब.
ओके ओके लावली, कारण तर मवा ऊस मला कळतंय तसं आज्यात मरून गेला, मवा कारखान्याला गेला नाही. हा, कारखान्याला ऊस मवा आयुष्यात उभ्या गेला नाही ते मला.
दांडेकर साहेबांनी शेतकरी विकायला लावले.
नाही ना, आमचे ऊस त्याच्याच याच्यावर जातात, त्याचे दोन कारखाने.
त्याचे जात
आम्ही जे ऊस लावतो.
ठराविक लोक जातात का मग?
हा?
ठराविक लोक जातात ऊस?
नाही नाही, ठराविक नाही, सर्व ज्याची नोंद आली, ज्याची नोंद आहे.
आमचे जात नाही म्हणाले ते.
त्याची नोंद नसेल मग सांगा आम्हाला.
आता पुढच्या पार्टीच्या, थांबा थांबा, आज नोंदी आणू इथं, त्या पुढच्या पार्टीला आणायला, मै आणायला. जुने खोडवे चालू झाले, मग उचललाय का बघा, मै नोंद आहे की नाही, आणू काय नोंद जाऊन बघा. साहेबाचा एवढा फरक.
माझ्या का बापाच्या घरी चार डोळ्या नाही, माझ्या का बापाच्या घरी कारखाना नाही. जे जशी नोंद आली तशी द्यायला नेणंच भाग आहे, झक मारून नेणं आहे. नोंद आली ना कोणाचा पण ऊस.
आपल्यासोबत आणखी काही गावातले नागरिक आहेत, काय सांगसाल? ते म्हणतात पैसे घेऊन बोलायले.
पैसे घेऊन बोलायले तर यांच्याकडे एखादा प्रूफ दाखवा, एखादं कोणाचं कोणापासून दिले, काय दिले, प्रूफ दाखवा ना. असं बोलण्याला काय, मी कोणाला काय म्हणणार, ते कोणाला काय म्हणणार, हे पक्ष आहे, राजकारण 2 दिवसाचं आहे. कारण प्रत्यारोप होणारच राहतात. कारण पैसे घेतल्या कोणी म्हणा, त्याला प्रूफ दाखवा म्हणाव, काय त्याच्याकडे जे सबूत आहे ते दाखवा म्हणा ना. पैसे घेतले हे मान्य बराबर आहे म्हणायचं ना, ते पैसे घेतले तर प्रूफ दाखवा की ना, म्हणजे त्याच्या प्रूफ पाहिजे ना. आता बोलायला काय काही लागते बोलायला पैसे.
दांडेगावकर साहेबांना काय विकास केलाय का त्यांच्याकडे?
दांडेगावकर साहेबांना विकास काहीच केलेला नाही. फक्त दांडेगावकर साहेबांना राजकारण करावं तर फक्त पूर्णा कारखाना, बाराशिव कारखान्याच्या जीवावरच करावं. दांडेगावकर साहेबांकडे दुसरा कोणताच विषय नाही विकासाचा.
फक्त राजकारण कारखान्यावरच करावं म्हणाले.
नाही, याच्या दुसऱ्या कोणाला बोला.
विकास केला नाही म्हणाले.
विकास राजूभाईने केला, पण आम्ही भाजप सरकार पाडणार आहे सत्तेतली, त्याची खुर्ची खाली करणार आहे. फडणवीसनं लाठीचार्ज केला.
म्हणजे बोललं नाही त्याच्यासोबत राहणार.
हं?
जे बोललं नाही आरक्षणावर त्याच्यासोबत राहणार.
मग पाडा म्हणजे आम्ही कोणालाही पाडणार.
बरं.
हो, दिल्लीचा बादशाह जरी आला त्याला पाडणार. हा, हे नक्की मग.
जरांगे पाटलांनी सांगितलं की राजू नवघरेला पाडा.
त्याचं नाव घेतलं नाही ना पाटला ना, हे नाव कुठंच कोणाचं घेतलं नाही. खानदानी मराठी असतील तर पाडतील म्हणले सत्तेत लिहायला.
त्याने तर असंही सांगितलं म्हणे की ज्याने सहकार्य केले त्यांना मी पाठिंबा द्या.
हो, ते
साथ द्या म्हणून.
म्हणले पण वरी सत्तेत कोण आहे? फडणवीस बामन. बामन आम्हाला पडायचं आहे एवढं नक्की. आता तुम्हाला सांगतो, रात्री भूत लागते, आज सगळे भीतात, दिवसा बामन लागायला बिन झाली, म्हणून आम्हाला बामन खाली करायचं आहे. त्यांना लाठीचार्ज केलाय माया बहिणीवर.
जरांगे पाटलाचा आदेश असा आहे की ज्या कोणत्या नेत्यानं, ज्या आमदारानं मराठा समाजाला सपोर्ट केला त्यांना तुम्ही बिनधास्त निवडून आणा. राजूभाई नवघरे हे मराठा आरक्षणाविषयी रोखठोक भूमिका मांडणारे आमदार आहेत. आम्ही एकमतानं पूर्ण गावकरी जे असतात, काही राजकारणी त्याला जमत नाही, राजकारण वरच्या लेवलचं पाहतात, पण आपण आपल्या आमदाराचा विषय जर आपला विषय आमदार मराठा आरक्षणाचा मांडत असतील तर आपल्याला त्याच्या निश्चितपणे पाठीमागं राहणं भाग आहे.
तुमचं गाव कोणतं?
माझं धामणगाव.
कोणाची हवा आहे?
राजूभाई नवघरे.
त्याच्यामुळं?
कशामुळे म्हणजे कामं मला सांगा, जे कोणतं काम केलं नाही जे
मराठा समाज कोणा कोण आहे धामणगाव मधला?
मराठा समाज सगळा राजूभाई कोण आहे, कारण की तुम्ही कामं बघा ना, राजूभाईचे किती झालेत, काय झालेत, किती कामं केलीत, विधानसभेत कोण कोण बोलले, काय काय बोलले, जरांगे साहेबाच्या इथं सभेला कोण होतं कोण नाही, त्या क्लिप तुम्ही सोडा. इथं आमच्या इथं उपोषण होतं, हे सांगायले जरांगे पाटलाचं बरोबर आहे. जेव्हा जरांगे पाटील सांगू लागले तेव्हा आम्ही कट्टर समर्थक जरांगे पाटलाच झालतो.
कोणतं गाव आहे? गाव कोणतं आहे? गाव कोणतं आहे? तुमचं गाव?
आमचं धामणगाव.
मी सांगतो तुम्हाला, मागल्या बारला नवघरे साहेबाला केलं, कवाच घडीला करत नाही ते केलं. आता जरांगे साहेब म्हणील हेच खरं आणि एका तरी गावकर साहेबच येणार आहे.
जरांगे साहेब काय?
हा, एका हा?
त्यामुळे ते आरक्षणावर बोललेत का? आरक्षणावर बोललेत का ते?
कोण नाही बोलले, मग आता आम्ही दगडाला मतदान करणार, बस एवढंच.
आपल्या सोबत आणखी काय नागरिक आहेत?
आणखी हो ना, आम्ही जे जे जरांगे पाटील म्हणतील त्यांना करतील.
आता तुमचे दांडेगावकर साहेब एका मतानं येणार, केवढ्याची शर्यत टाकायची?
ते आम्ही शहरात टाकीनात, आम्ही लखपती नाही.
हा, मी म्हणतो राजू भैया येत शर्यत टाकाय तयार आहे.
गावातलं कोणी तयार?
हा, गावातला कोणीच नाही हो. हे उगा ताकावरले वगैरे काय दांडेगावकराचा शेतकऱ्याचा बोनस आणलेला पैसा जिरण.
लोणी तुम्ही म्हणाले, मग तुम्ही काय वरच्या, तुम्ही ताकावरच्या लोण्याचेच असाल.
दांडेगावकराच्या बोनसचा पैसा जिरण या लोकांना, बाकी काय.
आमच्या गावात उपोषण होतं, कमीत कमी 15 ते 20 दिवस उपोषण चाललं, तेव्हा भया काऊन येऊन भेट देऊन गेला नाही ताकावरचे तुम्ही आम्हाला म्हणाले.
दांडेगावकर साहेब दांडेकर साहेब आलते का?
दांडेगावकर साहेब सत्तेत नव्हते, त्याचा काही विषय नाही. आता तवा
राजूदादा चापके काय सत्तेत नव्हते, काय नव्हते, ते पुन्हा सुद्धा प्रत्येक ठिकाणी, अरे प्रत्येक याला सभेला ते आले.
म्हणजे उपोषणाला भेट
डिग्रसोरच्या सभेला दांडेगावकर साहेबाचं दाखवतो, दांडेगावकर साहेबाचं डिग्रस
नका, आपल्या गावातलं सांगा तुम्ही.
आमच्या गावात जरी तुम्हाला वाटत असेल गरम वातावरण आहे, सगळे इलेक्शन झालं की एकाला गळा भेट करतात.
गरम नाही, की
छोटा मुलगा आहे त्याला सुद्धा विचारा.
राजूभाई प्रत्येक सभेला आलते.
आपल्या गावात आलते का?
आपल्या गावात नाही आले. दांडेगावकर साहेब आलते का? आलते का?
कोणताच नेता आला नाही.
आलते का?
कोणताच आला नाही या वेळेस आम्ही.
हा. दांडेगाव
तुम्ही सांगा, गरीब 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 पंढरपूर घडत होतं का? कोणामुळे घडलं?
कोणामुळे घडलं?
भयामुळे घडलंय.
दांडेकर साहेबांमुळे काय घडलं नाही?
हा.
दांडेकर साहेबांमुळे
खुर्चीत बसल्यावर काही दिसत आहे का?
काय दिसत? बरं. तुमच्या गावात हवा कोणाची आहे?
राजूभाई नवघरे.
शिकलेल्या पोरायला आरक्षणाची किंमत कळती. हा, याने मतदान कुणालाही करू, कोणीही सत्तेत येऊ, पण त्याने ठाम निर्णय पाटला
नाही नाही, सत्तेत असल्यावरच उपोषणाला आंदोलनाला भेट देता येते, असं देता येत नाही का?
सत्तेत असल्यावर देता येते ना, असं पण देता येते.
मग दांडेकर साहेब काऊन नाही आले असं म्हणतात?
त्यात काय असेल त्याची गांडगिरी, आपल्याला काय माहिती त्याचं काम
त्याच्यामुळे नाही आले.
मग आता ते त्यालाच विचारा, हर एक दुखासुखाला कुठं नाही कुठं भयानं भेट दिली, दांडेगावकर साहेबांना का दिली नाही पुढच्या पार्टीला, विचारा प्रश्न तुम्ही.
कशामुळे दिलं नाही? दांडेकर साहेबांना भेट दिली नाही म्हणतात.
दांडेगावकर साहेब हे आता राजकारणाचा निवडणुकीचा विषय आल्यानंतरच राजकारण करत आहेत. ह्याच्या अगोदर राजकारणाचा विषय ज्यावेळेस नव्हता त्यावेळेस दांडेगावकर साहेब त्यांचे त्यांचे कामं पाहत होते.
राजूभाईनं गोरगरिबाचे कामं केले, ऑपरेशन वगैरे सगळ्या गोष्टी गोरगरीब जे गेलेत का त्यांच्यापाशी त्यांचा प्रश्न सोडवण्याचं काम हे राजूभाईनं केलेलं आहे.
जेव्हा ते म्हणालेत ना गावात आले नव्हते तेव्हा आम्ही गावाला नेता बंदी केली होती, जाताना कोण्याही गावात नेत्याला येऊ दिलं नव्हतं. हा, ते भेट
राहिला आरक्षणाचा विषय, दांडेगावकर साहेबाचा कुठंच मराठा आरक्षणाला योगदान नाही. त्याच्यामुळे आरक्षणाचा विषय घेऊन जर दांडेगावकराला सपोर्ट करणारे जे लोक आहेत का त्या त्या लोकांचं ह्याच्यामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावर तर दिसत नाही काय असेल म्हणून.
आमदार बोलले, दांडेगावकर बोलले नाही.
राजू भैयांना कुठं आवाज नाही उठवला मला सांगा तुम्ही. आरक्षणाच्या मुद्द्यावर जे जे आरक्षणाचा जरांगे पाटलाच्या पाठीमाग 2-4 जे आमदार आहेत का त्यांना स्वतः जरांगे पाटलानेच सांगितलेलं आहे की 4 आमदार फक्त विधानसभेमध्ये, विधान परिषद, विधान भवनामध्ये जे प्रश्न मराठ्याचा आरक्षणाचा जे मांडला आहे ते फक्त राजूभैयाने या 2-4 आमदारांनीच मांडलेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला हे आरक्षणाचा मुद्दा जे मांडतील त्याच्या पाठीमागे आम्ही 100% राहतील.
मराठ्याचे मुलं 2-2 मार्काने घरी आहेत. आम्हाला सत्तेचे, पैशाची की येणारी सत्ता कुणाची असेल याच्यावर आम्हाला काही घेणं देणं नाही. पण एवढं नक्की आहे की आम्ही पाटलाच्या मागे मरेपर्यंत राहणार आहे. पाटलाने या बारला पाटील म्हणली पाडा, हे नाव कुणाचं पाडा म्हणली, सत्तेत आहे त्याला पाडा म्हणली पाटील.
कोणाला पाडा म्हणले?
पण शिक्षणानं 2 मार्कानं गरीबाचं पोरग चालय, 2 मार्कानं, तेव्हा या नेतेगिरी भडवेला कळलं का कोणाचं पोरग चालय ते? नेता कोणी बी असो, कोणी येऊ, पण पाटलाला गद्दार ती 12 बापाचा, एका बापाचा असेल ती
दांडेगावकर साहेबाचं मोठं राजकारण आहे. त्यांनी किती वेळेस मराठा आरक्षणावर भूमिका मांडली?
नाही, एकही क्लिप दिलं नाही मराठा, ते कुठं कामात असतील त्याचे कुठं बोलले नाही.
कुठंच बोलले नाही दांडेगावकर? नवघरे बोलले का?
नवघरे बोलले.
नक्कीच. आपण पाहिलं असेल, आपण धामणगाव या गावामध्ये होतो. एकंदरीत धामणगावचे नागरिक, मराठा समाज हे कोणाच्या साईडने, कोणाला साथ आहे, आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय.
DC9 Marathi news, बातमी तुमची, निर्भीडता आमची.